धारदार चाकूचा धाक दाखवून दोन अल्पवयीन मुलांकडून मोबाईल लुटणाऱ्या सराईत आरोपीला अवघ्या 2 तासात पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई छत्रपती संभाजीनगर येथील जवाहरलाल नगर 21 जानेवारी रोजी रात्री 9:30च्या सुमारास अरिहंत नगर परिसरातील 16 वर्षांचा मुलगा आणि त्याचा मित्र क्लासवरून घरी जात असताना पंचवटी हॉटेलसमोर एका अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवले. त्यानंतर त्यांच्या गळ्यातील हात टाकून धारदार चाकूचा धाक दाखवत दोघांना बाजूच्या गल्लीत नेऊन त्यांच्या खिशातील 2 मोबाईल फोन जबरदस्तीने लुटून आरोपी फरार झाला होता. या घटनेनंतर जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच बीट मार्शल पोलिसांनी गुप्त बातमीदारांच्या मदतीने तपास सुरू केला. त्यांनी शिवाजीनगर परिसरात विना नंबरच्या मोटरसायकलवर संशयित इसम आढळून आला. तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्याला पाठलाग करून ताब्यात घेतले. तर चौकशीत आरोपीने लुटीची कबुली दिली. तसेच त्याच्याकडील मोटरसायकल चोरीची असल्याचेही उघड झाले. आरोपीच्या ताब्यातून 4 महागडे मोबाईल फोन आणि मोटरसायकल 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव जय सतीश साळवे असून तो सराईत गुन्हेगार आहे. लूटमारीसारख्या गंभीर गुन्ह्यातून तो अवघ्या 15 दिवसांपूर्वीच तुरुंगातून सुटला होता. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक केदारे, पोलीस अंमलदार मारुती गोरे यांनी केली.
Police station Jawaharnagar Chhatrapati Sambhajinagar police station हद्दीमध्ये दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 9 वाजण्याच्या सुमारास दोन शाळकरी मुले त्यांचा क्लास संपवून घरी जात असताना पंचवटी हॉटेल हेगडेवार हॉस्पिटल शेजारी या ठिकाणी एका इसमाने त्यास गल्लीत घेऊन जाऊन त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील दोन मोबाईल जबरीने हिसकावून पळून गेला होता. त्या संदर्भात त्या मुलाच्या नातेवाईका वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची माहिती मिळताच तात्काळ पोलीस अंमलदार गोरे व त्यांची टीम आरोपीच्या शोधकामी रवाना झाली. त्यांना शिवाजीनगर खडी मशीन या परिसरामध्ये एक इसम मोटरसायकलवर पळून जाताना दिसून आला. त्यांनी लगेच पाठलाग करून थोड्याच अंतरावर त्याला पकडला असता त्याच्याकडे एक विना नंबरची गाडी होती. त्याला संशय आल्याने त्याच्याकडे आणखी विचारपूस केली असता त्याने पंचवटी हॉटेल येथे केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यास पोलीस स्टेशनला आणून त्याच्या ताब्यातील गाडीविषयीसुद्धा माहिती घेतली असता सदरची गाडीसुद्धा त्याने हेगडेवार परिसरामध्ये हॉस्पिटल परिसरामधून चोरी केल्याचे त्याने सांगितले. त्या गाडीच्या अनुषंगाने सुद्धा जवाहरनगर पोलीस स्टेशनचे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीकडे आणखी विचारपूस केली असता त्याने एकूण गुन्ह्यातील 2 व इतर 2 असे 4 मोबाईल काढून दिलेले आहेत. आरोपीला त्या गुन्ह्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता त्यांनी एक दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलेले आहे. आरोपीवर यापूर्वीसुद्धा जबरीने मोबाईल हिसकावून या संदर्भातचा लूटमारीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या गुन्ह्यामध्ये तो जेलमध्ये होता आणि काही दिवसापूर्वीच तो जेलमधून जामिनावर सुटल्यानंतर त्याने हा गुन्हा केलेला आहे.
आरोपीने गुन्हा केल्यानंतर त्याला तात्काळ 2 तासाच्या आत पोलिसांनी, जवाहरनगर पोलिसांनी अटक करून त्याच्याकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 प्रशांत स्वामी साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपूर विभाग मनीष कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Kedare, ASI Ramesh Jadhav, police हवालदार भाले व पोलीस कॉन्स्टेबल मारुती गोरे यांनी उत्कृष्टपणे केलेले आहे.
आरोपीचं नाव काय आहे सर?
आरोपीचं नाव जय सतीश साळवे, वय 19 वर्ष, राहणार बौद्धनगर, गल्ली नंबर 1, छत्रपती संभाजीनगर.
याच्या आधी कधी सुटलाय तो जेलमधून?
एक ते दीड महिन्यापूर्वी तो लुटमारीच्या गुन्ह्यातच जेलमधून सुटलेला आहे.